आणि दैनंदिन कामकाज करताना माझ्याकडे जे काही तक्रारी प्राप्त झाल्या, मग एक त्याच्या संदर्भामध्ये मी माझ्या तहसीलदारांना घेऊन तिकडे भुसावळ रोडला गेलो होतो. रात्री साडेदहा पावणे अकरा असतील. तर एक अकराच्या दरम्यान आम्ही एक ट्रक पकडला, एम एच एकोणावीस एम बी एक्क्याण्णव एक्क्याण्णव. त्याला थांबवलं, त्याच्या ड्रायव्हरला थांबवला, त्याचे काही पेपर चेक केले पण काही पेपर नव्हते. आम्ही ती गाडी जप्त केली. नंतर आणखी एक गाडी पाठीमागून आली. मग आमचा ड्रायव्हर ती पकडायला निघून गेला. त्याने ती गाडी थांबवली, स्वतः गाडीत बसला आणि दुसरा एक ड्रायव्हर होता, त्यांनी जीप चालवली आणि तुमच्या महिंद्राच्या शोरूमच्या इथं घेऊन आला. तोपर्यंत त्या गाडीजवळ पाच ते दहा लोक जमा झाले. मग मी ही अगोदर पकडलेल्या गाडी तहसीलदारांना बसवलं आणि म्हटलं तुम्ही कलेक्टर ऑफिसला जा. आणि ज्या गाडीजवळ लोकं जमा झाले तुम्ही रस्ता क्रॉस करून तिथे गेलो, त्यांचे फोटो बिटो काढले, कोण लोक आहे, कशाला आली इथे. तोपर्यंत ही गाडी पळून गेली. मग मी माझ्या जीपमध्ये बसून त्या गाडीचा पाठलाग केला. तर तरसोद फाट्यावर ती गाडी थांबली आणि ड्रायव्हर पळून गेला. मग मी माझ्या ड्रायव्हरला म्हणलं आपण ही गाडी घेऊन जाऊ. तो त्या गाडीत बसून ती गाडी चालवेपर्यंत तीन चार मोटरसायकल आठ ते दहा लोक आले आणि काही विचार न करता त्यांनी आम्हाला मारायला सुरुवात केली. माझ्या डोक्याला मारलं, माझ्या हाताला लागलं, पाठ मांड्यावर वर उठले. माझा ड्रायव्हरमध्ये पडला नाही तर मग माझा डोकं फुटून काय झालं असतं मला पण सांगता येत नाही. बरं.